नमस्कार मित्रांनो, बातमी येत आहे थेट मुंबईतून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गडाला सुरुंग लावण्याची उद्धव ठाकरेंची नीती. मराठवाड्यातील आणि मुंबईतील तीन मोठे नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. मित्रांनो, काय सविस्तर बातमी व स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका सुरू झाल्या आहेत, निकालही लागला आणि आता मात्र शिंदे गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली आहेत. विशेषतः हे जे आमदार सध्या पुढील विधानसभेमध्ये निवडून येणार नाहीत असे आमदार आता उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत. काही दिवसापूर्वी म्हणजे 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळच्या नेत्यांशी आता या तीन आमदारांनी संपर्क साधलेला आहे. मुंबई आणि मराठवाड्यातील हे तीन आमदार उद्धव ठाकरे यांच्या निकटवर्तीयांच्या संपर्कात आले असून त्यांच्याशी 2 ते 3 वेळा बोलणी झाल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे हे तीन आमदार कोण आता याची सगळीकडे चर्चा असताना आता त्यांची नावे समोर येऊ लागली आहेत. म्हणजेच आता शिंदे गटामध्ये राजकीय भूकंपाचे संकेत या आमदारांनी दिल्याचे समजते. लोकसभेनंतर विधानसभा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र उभे राहणार आहे असेच लोकांना वाटते. त्यामुळे आता आपण आपली जागा बदलून ठाकरेंच्या दिशेने वळावे अशी नीती सदैव आमदार अवलंबू लागले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही दिवसात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचे सुतवाज सध्या खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असलेले नेते व आमदार यांनी पुन्हा एकदा शिवसेनेची हात मिळवणी केली तर उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुन्हा आपल्या पक्षात शिवसेनेत घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.